आंबेगाव तालुक्यातील कोलदरे - गोणवडी ग्रामपंचायत क्षेत्रातील विविध विकास कामांचे भूमिपूजन राज्याचे माजी गृहमंत्री दिलीप वळसे पाटील, पुणे गृहनिर्माण व क्षेत्र विकास मंडळाचे अध्यक्ष शिवाजी आढळराव पाटील यांच्या हस्ते संपन्न झाले. कोलदरे गावचे सरपंच तेजस काळे यांच्या सततच्या पाठपुराव्यामुळे कोलदरे - गोणवडी ग्रामपंचायत विकासात्मक काम उत्कृष्टपणे करत असून भविष्यात सर्वांच्या साथीने गावाचा चेहरा बदलणार असल्याचे यावेळी सरपंच तेजस काळे यांनी सांगितले. या कार्यक्रमास पंचायत समितीचे माजी सभापती कैलासबुवा काळे, भीमाशंकर साखर कारखान्याचे संचालक अक्षय काळे, गट विकास अधिकारी अर्चना कोल्हे आदी मान्यवर उपस्थित होते.
तुमचा फ्लॅट, घर, बंगला, व्यापारी गाडे, दुकान, जागा, शेतजमीन, प्लॉट्स विकायचे आहेत का?
विकायचे असतील तर आजच आमच्याशी संपर्क साधा. स्थावर मालमत्ता खरेदी विक्रीसाठी आंबेगाव तालुक्यातील विश्वसनीय नाव म्हणजे सीता प्रॉपर्टीज. आमची वैशिष्ट्ये: जलद व्यवहार, तुमच्या प्रॉपर्टीजची योग्य किंमत, मालक व ग्राहक यांच्यात समोरासमोर पारदर्शक व्यवहार. आमचा संपर्क 7972822433 व 8010250954.